कैद्याजवळ एकही शस्त्र नाही.
सुनो,
जी हुजूर.
हात पाहिलेत ना त्याचे? काही वाघ नख वगैरे?
हुजूर, कैदीचे हातपाय साखळदंडांनी जकडले आहेत.
हम्म, ठीक है. ए सुनो,
जी हुजूर.
आमच्यापासून दहा हात दूर ठेवा त्याला. आखिर वो उस जहन्नमी सीवा का बेटा है संभा. जेल बंद तोडून आमच्यावर आठ हात उडी घ्यायचा तो.
जी हुजूर.
ए सुनो,
जी हुजूर.
कुछ नहीं, जाओ. श्री शंभो शिवजातस्य रुद्रादेवरीव राजते यदङ्कस्य विलोलेखा वर्तते तस्य नोपरि.
प्रसन्न होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दऱ्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. हुजूर, छत्रपती संभाजी महाराज.
तुव तप तेज निहार के तख्त तेजो औरंग, तेज तुझे झळाळते भान विसरतो बादशहा. त्या तेजाला सलाम करण्यासाठी बादशहा तख्त उतरला पहा.
खामोश! बकवास बंद करो अपनी. तुम हमारी गिरफ्त में हो, ये मत भूलो.
वा कवीजी वा. रायगडावर असतो तर या ओळींसाठी तुम्हाला कंठा दिला असता, पण या घडीला काय देऊ तुम्हाला?
ते तेज द्या, ते शौर्य द्या, मृत्यूशीही झुंजणारे धैर्य द्या महाराज, धैर्य द्या.
कवीजी, त्या धैर्यासाठी आमच्या पुढे पदर कशासाठी पसरतो? परमपूज्य आबासाहेबांचं स्मरण करा. आबासाहेबांना पाहून समोर येऊन उभा ठाकलेला मृत्यू देखील ओशाळलाय, आल्या पावली माग फिरलाय. आज आम्ही ताठ मानेनं उभे आहोत ते त्यांच्याच पुण्याईवर.
असद, शायर और शायरी की आम्हाला सख्त नफरत है. न देखा न इश्क न सुनी गजल कभी, परवरदिगार की खुशी यही हमारी तमन्ना रही.
वाह हुजूर वाह.
ए कमबख्त, शायरीची नफरत दाखवण्यासाठी सुद्धा तुला रचावा लागला एक गझल. आखिर हीच तुला खुदानं दिलेली सजा आणि हीच तुझ्या बुद्धीची मजल.
वा कवीजी वा, मान लिया, मान लिया कवीजी, मान लिया.
अपनी जुबान को लगाम लगाओ. असद, कल सूरज उगने से पहले उस काफिर की जबान काट डालो.
जी हा जहापना.
झाकशील हे आभाळ तरी सूर्य तेज ते लपेल कैसे, छाटशील ही जुबान जरी काव्य ते मरेल कैसे. जिवंत राहील गझल तराणा, सरस्वतीचा हा नजराणा, अभंग अतूट आहे जैसा ताठ कणा आणि मराठी बाणा.
वा राजे वा.
तो ये है छत्रपती संभाजी महाराज.
स्वामीजी, शहनशाह आलमगीर म्हणतात ते हेच काय?
राजे, एकाच गोष्टीचं आम्हाला दुःख वाटतं. आपली शानदार धिंड बघायला आपले मरहूम पिताजी छत्रपती शिवाजी महाराज हयात असते तर.
चुकतात आलमगीर. या घडीला आबासाहेब जिवंत असते तर याही पेक्षा शानदार धिंड काढून त्यांनी आपल्याला सुद्धा रायगडावर फरफटत नेलं असतं.
संभाजी,
औरंगजेब,
जबान सांभाळून बोला संभाजी.
कोणालाही सांभाळून बोलायची आमची रीत नाही.
असद, ये इंसान नहीं शैतान है, शैतान. लाहौल मिला हुआ, आता तुझी मौत आली.
औरंगजेब, तू बेवकूफ आहेस. अरे मौत येणार येणार ती येईल कुठून? पागल, मृत्यूच्या हातात हात घालून गेली आठ वर्ष तुझ्याशी रोज झुंज देतोय. ती तर सतत माझ्या शेजारी उभी आहे.
हम्म या बाता बोलायला खूप सोप्या आहेत राजे, पण पेटते पलिते लावून अंगाची चामडी सोलली जाईल त्यावेळेला तुमच्या वाट्याला फक्त वेदना येतील, वेदना. लोकांना त्यांच्या कानावर फक्त तुमच्या किंकाळ्या ऐकू येतील.
नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. मतलब समजला नसेल तर समजून घे. छाटशील तू हे हातपाय, भाजशील तू हा उभा देह, पण हे हातपाय म्हणजे मी नव्हे की हा देह म्हणजे मी नव्हे. औरंगजेब, वाऱ्यावर समशेर चालवून वादळाचा शिरच्छेद होत नाही की पाण्याला पेटलेले पलिते लावून समुद्र कधी संपत नाही.
असद, ये कौन सी भाषा बोल रहा है?
तशी अपेक्षाही नाही शहनशाह. हा ज्याच्या त्याच्या कुवतीचा प्रश्न आहे.
संभाजी राजे, तू माझ्या ताब्यात आहेस हे विसरू नकोस.
बोला, और कोई सवाल?
संभाजी राजे, तुम्ही तुमचे सगळे किल्ले आमच्या स्वाधीन केले पाहिजे. तेवढ्यानं भागणार नाही राजे, तुमचा खजाना तुम्हाला आमच्या हवाली करावा लागेल. असो मत राजे, तुमची जान आमच्या हातात आहे. आमच्या मर्जीप्रमाणे वागाल तर आम्ही तुम्हाला जीवदान देऊ.
आलमगीर, छत्रपती दान देतात, दान घेत नाहीत.
<laughs> अच्छा, तो असद उद्या पहाटे या जहन्नमीच्या डोळ्यात तापलेली सळई फिरवा, त्याची मगरूर जबान काटा, त्याचे हातपाय तोडा, चामडी सोला. लेकिन याद रखना, हा मगरूर जहन्नमी सीधेपणाने मरता कामा नये. तो ओरडला पाहिजे, किंचाळला पाहिजे.
सरपटत सरपटत आम्हाला शरण आला पाहिजे. इस औरंगजेब से गुस्ताखी करने का क्या नतीजा होता है, ये उस काफर संबा को और उसके दोस्त को समझा दो. जाओ.
ए औरंग्या, गेली आठ वर्ष तू मराठ्यांचा राजा कसा लढतो ते पाहिलंस, आता तो कसा मरतो ते बघ. लेकिन याद रखना पागल, मराठ्यांचा एक राजा तू मारलास तरी असले शेकडो शेकडो राजे पैदा करणारी मराठ्यांची रयत अजून जिंदा आहे. औरंग्या बघ बघ डोळे फाडून एकदा, आम्हीच झालोत आमच्या रक्तानं भगवे, आणि हाच भगवा टिळा लावून पेटून उठेल हरेक मराठा. वारकरी सुद्धा धारकरी होतील तुझं नामोनिशान मिटवण्यासाठी, तुझं मस्तक रायगडाच्या पायथ्याशी काढण्यासाठी.
रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह.